मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर बीड पोलिसांनी कारवाई करत रघुनाथ फड आणि त्यांची टोळी यांच्यावर थेट महाराष्ट्र संघटित गुन्हा गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका लावला. पण काही दिवसापूर्वी घेतलेल्या निर्णयानुसार या टोळीतले प्रमुख पाच जणांवरील मकोका काढण्यात आला आहे. या निर्णयामुळे संपूर्ण बीडमध्ये आणि राज्याचा कायदा सुव्यवस्थेवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. बीड जिल्हा नेहमीच राजकारणासाठी ओळखला जातो. मराठवाड्याच्या राजकीय घडामोडीमध्ये बीड जिल्ह्याचा मोठा प्रभाव होता. पण गेल्या काही वर्षापासून या जिल्ह्यात गुन्हेगारी टोळ्यांचा दबदबा प्रचंड वाढला आहे. मारहाण करून व्हिडिओ सोशल मीडियावर टाकणे, गावगुंडाची धमकी, खंडणी वसुली, राजकीय नेत्यांशी थेट जवळीक ठेवून दहशत निर्माण करणे, या सगळ्यांमुळे बीडमध्ये कायदा सुव्यवस्था ढासळल्याचं चित्र वारंवार समोर आलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर तर बीड जिल्ह्यातली गुन्हेगारीचा मुद्दा राज्यभरात चर्चेत आला. सामान्य जनता भयभीत झाली. पोलीस आहेत तरी काय चाललंय असा प्रश्न लोकांकडून निर्माण झाला. संतोष देशमुख हे बीड जिल्ह्यातले मस्साजोग गावचे सरपंच होते. त्यांची हत्या ही साधीसुधी नव्हती. दिवसाढवळ्या या घटनेनंतर बीड पोलिसांनी मोठा निर्णय घेतला. या प्रकरणाला गांभीर्याने घेत केवळ खुनाचा गुन्हा दाखल न करता रघुनाथ फड टोळी आणि त्यांच्या समर्थकांवर थेट मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले. बीडमधील गुन्हेगारी टोळ्यांमध्ये रघुनाथ फड हे नाव सतत समोर येत असते. ही टोळी दीर्घकाळापासून खंडणी, मारहाण, धमक्या, गटबाजी यासमध्ये गुंतलेली असायची. पोलिसांच्या नोंदीत या टोळीचा थेट संबंध वाल्मीक कराड या स्थानिक प्रभावशाली व्यक्तीशी असल्याचं म्हटलं जात आहे. गोट्या गीते हे वाल्मिक कराडचा कट्टर समर्थक आणि उजवा हात म्हणून ओळखला जातो. याच रघुनाथ फड टोळीवर सहदेव सातभाई यांच्या खुनाच्या प्रयत्नाचा आरोप होता. त्यामुळे पोलिसांनी मकोकासारखा कठोर कायदा लागू केला. गोट्या गीते वाल्मिक कराडचा कट्टर समर्थक आणि रघुनाथ फड टोळीतील सर्वात चर्चेतला नाव. पोलीस त्याला शोधत होते, पण तो सतत फरार राहिला. पण तो वेळोवेळी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकत असे. एकदा त्याने रेल्वे पटरीवर बसून व्हिडिओ टाकला होता. त्यात त्याने मोठे आरोप केले. आम्हाला मुद्दाम बदनाम केलं जात आहे. वाल्मिक कराडवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. माझ्या जीवाला काही झालं तर त्याला जितेंद्र आव्हाड जबाबदार असतील. या व्हिडिओमुळं वातावरण तापलं. त्याचबरोबर एका बाजूला पोलीस त्याला गुन्हेगार मानत होती, तर दुसऱ्या बाजूला तो स्वतःला निर्दोष असल्याचं सांगत होता. सुरुवातीला पोलिसांनी रघुनाथ फड टोळीतील सात जणांवर मकोका लावला. त्यामध्ये गोट्या गीते, संदीप सोनवणे, जगन्नाथ फड, विलास गीते आणि बालाजी गीते यांचा समावेश होता. मात्र काही दिवसापूर्वी अचानक निर्णय घेत या पाच जणांवरील मकोका काढण्यात आला आहे. फक्त दोन जणांवरील मकोका कायम ठेवण्यात आला आहे. गोट्या गीते यांच्यावरूनही मकोका रद्द झाला आहे. हा निर्णय म्हणजे प्रकरणातील वेगळं वळण लागल्याने स्पष्ट दिसत आहे की पोलिसांच्या चौकशीत ठोस पुरावा न मिळणे, आरोपीवर लावलेले आरोप न्यायालयात टिकणार नाहीत असे शक्यता, राजकीय दबाव आणि स्थानिक पातळीवरील समीकरणे काही प्रकरणात आरोपींना निर्दोष असल्याचं दाखवून दिलं आहे. परिणामी बीड पोलिसांनी अचानक पाच जणांवरील मकोका काढण्याचा निर्णय घेतला. तर या संपूर्ण घडामोडीबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.